Mumbai भाजपचा अध्यक्ष म्हणून मी आज जाहीर करतो की मुंबई महापालिकेच्या स्टार प्रचारकांची मोठी यादी जाहीर होईलच, पण स्टार प्रचारक म्हणून Shashank rao आणि प्रसाद लाड यांची नावं मी आज जाहीर करत आहे. या दोघांनीच बेस्टच्या निवडणुकीत या दोन्ही भावांच्या पक्षाला मुंबईकरांचा आशीर्वाद कुठे आहे हे दाखवून दिलं. भाजपमध्ये असून देखील भाजपच्या विरोधात बेस्टची निवडणूक लढवणारे Shashank rao आता भाजपच्या महापालिकेच्या निवडणुकीत स्टार प्रचारक असणार आहेत. कधीही चर्चेत न येणारे ठाकरे ब्रँडला हरवणारे Shashank rao नेमके कोण आहेत, त्यांच्या निवडणूक लढण्याची आणि जिंकण्याची कारणं काय होती आणि आता भाजपला आता त्यांच्याकडून नेमकं काय हवंय, चला यावरच सविस्तर बोलूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. मुंबईची दुसरी लाईफलाईन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या बेस्ट पतपेढी निवडणुकीत तीन मोठ्या पॅनलमध्ये चुरस पाहायला मिळाली. Shashank rao यांच्या नेतृत्वाखालील BEST Workers Union पॅनलने तब्बल 14 जागांवर विजय मिळवत पहिला क्रमांक पटकावला, तर महायुतीकडून प्रसाद लाड, Nitesh Rane आणि Kiran Pawaskar यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकार समृद्धी पॅनलला 7 जागा मिळाल्या. मात्र मोठ्या उत्साहाने निवडणूक लढवणाऱ्या Uddhav Thackeray गट आणि मनसे युतीच्या उत्कर्ष पॅनलला एकही जागा मिळाली नाही. या निकालामुळे बेस्टमध्ये कामगार संघटनेचा दबदबा कायम राहिला. महायुतीनेही काही प्रमाणात उपस्थित दाखवली, पण ठाकरे बंधूंच्या पॅनलला मोठा धक्का बसला. या निकालावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की आता दोन ठाकरे बंधू एकत्र आले, आता Thackeray Brand निवडून येणार असं त्यांनी राजकीयकरण केलं. मात्र हे राजकीयकरण लोकांना आवडलेलं दिसत नाहीये आणि त्यामुळे त्यांना एकही जागा मिळालेली नाही. या निवडणुकीत तरी लोकांनी त्यांना रिजेक्ट केल्याचं चित्र दिसतंय. मात्र ना आमदार ना खासदार, फक्त एक युनियन लीडर असून Shashank rao इतक्या जागांवर कसे काय विजयी झाले असा प्रश्न उपस्थित होतोय. चला तर यावरच एक नजर टाकूया. Shashank rao यांचे वडील शरद राव जे कामगार संघटनेचे नेते म्हणून ओळखले जायचे, ज्यांच्या एका हाकेवर मुंबई बंद पडायची अशी त्यांची ओळख होती. रिक्षा टॅक्सी चालकांचे नेते म्हणून ते ओळखले जायचे. रिक्षा, फेरीवाले, किरकोळ व्यापारी, कामगारी, महानगरपालिका कर्मचारी हे सगळे त्यांच्या एका हाकेवर संपासाठी उभे राहत होते. कामगार नेते जॉर्ज फर्नांडिस यांच्याबरोबर त्यांनी अनेक वर्ष काम केलंय. गरीब आणि कष्टकरी वर्गाला न्याय मिळवून देण्यासाठी काम करणारे नेते म्हणून देखील शरद राव ओळखले जायचे. शरद रावांनी आयुष्यभर कामगारांसाठी लढा दिला आणि त्यांचा मुलगा Shashank rao यांनी सुद्धा हा वारसा जपला. Shashank rao हे गेल्या अनेक वर्षांपासून कामगार संघटनांसोबत सक्रिय असून कामगारांच्या अनेक आंदोलनात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. तोच अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. आजवर अनेक आंदोलनं आणि बेस्ट कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात त्यांनी वेळोवेळी घेतलेला पुढाकार हे त्यांच्या नेतृत्वाचं आणि आजच्या या विजयाचं फलित मानलं जात आहे. Shashank rao हे मुंबई ऑटो रिक्षा युनियन आणि शहरातील BEST Workers युनियनचे प्रमुख आहेत. 8 वर्षांपूर्वी Shashank rao यांनी त्यांच्या पदार्पणातच मोठ्या ऑटो रिक्षा युनियनच्या संपाचं नेतृत्व करत ते यशस्वी केलं होतं. शरद राव यांच्या नेतृत्वात तयार झालेल्या राव यांनी बेस्ट BMC hawkers auto आणि टॅक्सी ड्रायव्हर्स युनियनच्या कामगार आणि कर्मचाऱ्यांच्या संपात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी Shashank rao यांनी जनता दल युनायटेडचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदाचा राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केला होता. आता या निवडणुकीमध्ये शशांक रावांच्या पॅनलला विजय मिळाल्यानंतर देखील भाजपचा यात फायदा झाला हे विसरून चालणार नाही. पण तो कसा पाहूयात. पहिलं कारण म्हणजे महापालिकेच्या निवडणुकीपूर्वी ठाकरे बंधूंनी एकत्र येत मराठीसाठी मोर्चा केला. त्यानंतर ते महापालिकेची निवडणूक एकत्र लढवतील अशी चर्चा झाली. यामुळे भाजपसोबतच महायुतीचे धाबे दणाणले होते. मराठी वर्ग जर ठाकरे गटाकडे वळाला तर काय होईल ही चिंता भाजपला कुठेतरी सलत होती. मात्र आता या महापालिकेची लिटमस टेस्ट असणाऱ्या बेस्ट निवडणुकीत ठाकरे व मनसेच्या युतीचा पराभव झाल्याने कुठेतरी भाजपचा आत्मविश्वास दुणावला असं म्हणता येईल. गेली 9 वर्ष ठाकरेंच्या पॅनलची सत्ता बेस्टवर होती. मात्र आता दोन्ही बंधू एकत्र येऊन देखील ही सत्ता टिकवू न शकल्यामुळे कुठेतरी ठाकरेंचा आत्मविश्वास कमी झाल्याचं दिसतंय, जे भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचं असल्याचं म्हटलं जात आहे. दुसरा मुद्दा म्हणजे प्रसाद लाड यांच्या नेतृत्वातील महायुतीचं पॅनल जरी पराभूत झालं असलं तरी Shashank rao यांचं पॅनल विजयी झालंय आणि Shashank rao हे भाजपचे सदस्य असल्याने एक प्रकारे जे हे पॅनल आहे त्यावर भाजपचं वर्चस्व असणार यात काही शंका नाही. शिवाय एका छोट्या स्वरूपाची एका संस्थेशी संबंधित असलेली ही निवडणूक जर भाजप ब्रँड जिंकू शकत नाहीये तर महापालिका निवडणुकीत आपण नक्कीच त्यांना हरवू हा विश्वास भाजपने कार्यकर्त्यांना दिलाय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, मुंबई महापालिकेच्या निवडणुका जवळ आल्या असल्याने हे सगळं झालं. त्यामुळे भाजप आता काय कमाल करेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. त्यामुळे भाजपचा जरी पराभव झाला असला तरी Shashank rao यांच्या मदतीनं भाजपला अनेक फायदे मिळणार हे मात्र खरं. आता हे सगळे फायदे येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत कसे उपयोगी पडतील, त्याचा उपयोग कसा केला जाईल आणि मग महत्त्वाचं म्हणजे महापालिकेच्या निवडणुकीत देखील या पराभवानंतर ठाकरे बंधूंची युती कायम राहील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी कट टू कटला सबस्क्राईब करायला विसरू नका.